जेलमध्ये असलेल्या आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले असता त्याला गांजा पोहोचवण्यासाठी एक युवक न्यायालयात आला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे आरोपीपर्यंत गांजा पोहोचू शकला नाही. पोलिसांनी त्या युवकाला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने न्यायालयाच्या पहिल्या मजल्यावरील जिन्यावरील जाळी तोडून खाली उडी मारली आणि पळून गेला. या प्रकरणी सेंट्रल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर कॅम्प 4 मधील मराठा खंड येथील रहिवासी विष्णू गव्हाणे यांच्यावर काही दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला झाला होता. कॅम्प 4 मधील महात्मा फुले नगरजवळ मुकेश जाधव, महेश जाधव, लक्ष्मण जाधव, हर्षद सकट आणि जतीन चव्हाण यांनी गव्हाणे यांच्यावर धारदार शस्त्र आणि लोखंडी हत्यारांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात गव्हाणे यांच्या दोन्ही हातांना आणि पायांना गंभीर दुखापत झाली होती. या हल्ल्यातील आरोपी हर्षद सकट सध्या जेलमध्ये आहे. त्याला सोमवारी कोर्टात हजर करण्यात आले असता एक अनोळखी युवक त्याच्या जवळ आला आणि त्याला चपलेचा डबा दिला. पोलिसांनी तो डबा तपासला, त्यामध्ये गांजा आढळून आला. यानंतर पोलिसांनी तत्काळ हालचाल केली आणि युवकाला पकडण्यासाठी धाव घेतले. मात्र युवक घाबरून पहिल्या मजल्यावरील जिन्यावर लावलेल्या जाळीला तोडून खाली उडी मारून पळून गेला. या प्रकरणी पोलिसांनी त्या कैद्याच्या साथीदार युवकाविरुद्ध सेंट्रल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.